मिरज पूर्व भागामध्ये पिके वाळू लागल्याने म्हैसाळ योजनेचे पाणी सुरू करण्याची तानाजी पाटील यांची मागणी. 6 डिसेंबरपासून पंप सुरू होईल, आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा हिरवा कंदील. म्हैसाळ योजनेचे पाणी तात्काळ सुरू करावे अशी मागणी सलगरचे माजी सरपंच तानाजी पाटील यांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे केली आहे. मिरज पूर्व भागामध्ये पाण्याचा तुटवडा निर्माण होऊ लागलेला आहे. पिकांना, जनावरांना पाणी कमी पडू लागल्याने हातातोंडाला आलेली पिके वाळून शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मिरज पूर्व भागामध्ये म्हैसाळ जलसिंचन योजना ही नागरिक शेतकऱ्यांसाठी संजीवनी असून या योजनेचे आवर्तन तात्काळ सुरू करावे अशी मागणी केली आहे. यावेळी भाजपाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, सलगरचे उपसरपंच रमेश चाळके हे उपस्थित होते. संबंधित अधिकाऱ्यांना याची कल्पना दिली असून 6 डिसेंबरपासून म्हैसाळ योजनेचे पाणी सुरू करण्यात येईल असे आश्वासन यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिले आहे.
शेतकऱ्यांच्या विनंतीला सन्मान मान देऊन आम्ही गोरे साहेब म्हैसाळचे अधिकारी त्यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांनी महाराष्ट्र शासनाकडं, मंत्री महोदयाकडं परमिशन मागितलेलं आहे. आज ते परमिशन त्यांचं येण्याचे चान्सेस आहेत. आम्ही 6 तारखेला टेंटेटिव्हली परमिशन आलं तर आम्ही 6 तारखेला म्हैसाळचे पंप आम्ही चालू करतो आहोत. त्यामुळे शेतकऱ्याला एक आधार आणि टायमात पाणी त्यांच्या सोयीचं देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही तो प्रयत्न करतो.
नमस्कार. मिरज पूर्व भाग हा नेहमी दुष्काळी भाग म्हणून बघितला जायचा, पण म्हैसाळ योजना चालू झाल्यापासून मिरज पूर्व भाग आता सधन भाग म्हणून बघू लागलेला आहे. म्हैसाळ योजना आवर्तन चालू झाल्यापासून मिरज पूर्व भागातील एकंदरीत पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, जनावरांच्या चाऱ्याचा असेल किंवा जनावरांच्या पाण्याचा प्रश्न असेल, तो बहुतांशी निकालात लागत आलेला आहे. पण आता सध्या तूर्त जर बघितलं तर म्हैसाळ योजनेचं आवर्तन तात्काळ चालू करणं गरजेचं आहे. सध्या पिकं वाळू लागलेले आहेत आणि जर वेळेत पाणी नाही चालू केलं तर नक्कीच जी काही पिकं हातातोंडाला आलेली आहेत ती जाणार आहेत. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा सुद्धा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये गंभीर होणार आहे आणि पुन्हा चारा छावणी चालू करायला लागेल का अशी परिस्थिती निर्माण भविष्यकाळात होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळं या मिरज विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश भाऊंना मी विनंती केलेली आहे मिरज पूर्व भागाच्या वतीनं की तात्काळ पाणी सोडण्यासंदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना आदेश द्यावे, जेणेकरून ही योजना लवकरात लवकर चालू करून पिण्याच्या पाण्याचा आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात लागेल अशा पद्धतीची विनंती आदरणीय भाऊंच्याकडे केलेली आहे. तरी आमची विनंती आहे की लवकरात लवकर म्हैसाळ योजनेचं आवर्तन चालू करण्यात यावं.
Bureau report, SBN Marathi, Miraj.